मी माझा फोन एअरप्लेन मोडवरती, आजही माझा फोन एअरप्लेन मोडवरती असतो. मी माझ्या फोनमध्ये आजही रिचार्ज टाकत नाही. तेव्हापासून मी बंद केलेलं तर बंदच आहे. मी माझ्या आईशीसुद्धा घरी फोनवर बोलत नाही. एक म्हणजे महिना महिना, दोन दोन महिनेसुद्धा मी फोनवर बोलत नाही. मग मला फोन आजही रिंग, माझ्या फोनची रिंग वाजली तरी मला असं इरिटेट होतं. त्यावेळेस ती लागलेली सवय की आपण काही काही म्हणतं की बाबा काही काही एका विद्यार्थी समजा फोन बघायला लागले का तर दिवस दिवस नुसतं रील्स बघणार, काहीतरी वेगळे व्हिडिओ बघणार, मग काहीतरी मोटिवेशन. हां ठीक आहे, मोटिवेशन हे आतून असायला पाहिजे. मग असा हे व्हिडिओ बघून हे करून स्क्रीन टाईम त्यांचा वाढतो. मग सरांना पण बरेच मेसेज येतात विद्यार्थ्याची की स्क्रीन टाईम वाढतो. मग मग त्यावेळेस मला हसू येतं की हे विद्यार्थी असं कसं म्हणू शकतं स्क्रीन टाईम वाढतो, हे वाढतं, ते वाढतं. म्हणजे हे फक्त इथं आईवडिलांचे पैसे वेस्ट करण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे स्वतःला ते फसवताय मला तरी वाटतं. ते विद्यार्थी मिशन मोडमध्ये दिसतच नाही मला. तर मी फोन म्हणजे पूर्णच बाजूला ठेवलेला होता. मी आईचा फोन आल्यावरती मी तिला म्हणायचे.